मम्मी, चाची शॉपिंग. केळी बघ.
म्हटलं एकदमच थोडंसं.
पाया पडून जाते सगळ्यांकडे, मग सगळ्यांना सांगते.
हा. तिला तेच म्हटलं तर जा म्हटलं वरती आणि सांगून ये. थांब रे, गणपती बाप्पा तुला पण असं लावतो.
मुकुट छान घेतलं हो.
संस्कृती बाईने सजवले ते सगळं.
हो काय?
हा. बसा इथे बसा.
छान आहे. पण खाली गेली तिकडे तर त्या पण नाही घरी.
कोण?
गाडीतल्या. तुम्ही पण बोलवलं ना, त्या पण नाही. गाडेगावांच्याकडे गेली, गाड्यांकडे.
हा, ते वरती गेले. ते बोलले या करून, म्हटलं येते का.
मग सोबतच जाऊ.
हा ना, मग बाई वगैरे यायचे तर पाणी भरते बोलली.
मी तिथे वरती जाते तोपर्यंत.
वरती जाऊन या.
तुम्ही जाऊन आला?
कुठे?
301 मध्ये.
जायचंय, त्यांनी बोलवलं म्हणून तर म्हटलं एक साथच.
हा, मग तेच ना, एक साथ गेलं की जरा बरं वाटतं.
पाणी आता आलंय ना, म्हणून मी गप्प बसले. बरं बाई.
मी पण पाणी भरूनच जाऊया.
मग.
ए थांब, जाऊया.
मी कन्फ्युज झाली इथे. असं सगळं आलं तर बरं वाटतं ना. एक दोन वर्ष कोणच येत नव्हतं ना.
हे चौघेच.
मी एवढे मेहंदीचे कोन वगैरे सगळं आणलेलं, यावर्षी मग काहीच नाही. जा इकडे तिकडे गेले ना, त्याच्यामुळे जास्त उशीर झाला.
चला चला.
बाय.
नाही.
काम करून करून कंटाळा आला, पण ते काम संपत नाहीये. आई शपथ, मला खूप कंटाळा आलाय कामाचा.
मी बसू का?
ते काम संपतच नाहीये.
तिचा अवतार दाखव कसा आहे तो.
एक नंबर. आत्याची नेहमीची पोच.
अवतार कसा पण असतो असू द्या, पण
पूजा ताई, चल चल चल.
पप्प्या बिप्प्या देते.
काकी काय?
बैठो तू उठ.
हाय शिवाय.
बसा.
Hot seat.
हा.
तुम्ही कुठे उतरणार आहे? कुठे? बाहेरच्या तिकडे बघा, इकडे बघायचं, इकडे ना, समोर आहे ना. मग वाकडं तोंड येईल ना. इकडे समोर.
हो, या या.
ती दिसणार नाही ना.
आमच्या घरी चला.
तेवढंच करू आपण. ए पाय.
आणि आता सामान पुरत नाही.
पाणी बिणी भरून आलं का?
गाडी
सगळ्यांनी तेच केलंय.
मग काय?
गाडी
आता पुढच्या वर्षापासून होय, हो, पुढच्या
हो, जातो.
सगळीकडे.
वर्षापासून लक्षात घ्या, पाणी भरल्यावरच जायचं.
लेक पण नको आणि कोणच नको.
नाही येणार तुमच्या घरी.
आमच्या घरी आला का तोच देतो.
आहे ना?
मी देणार मम्मी.
आम्ही नाही येणार, तू बोलवलंच नाही आम्हाला.
मी देणार मम्मी तो.
मी येऊ ना?
ना.
मी येऊ? मी येऊ?
डायरेक्ट नाही बोलतो असं आहे पोरगं.
मायराची मम्मी हा ना, मायराची मम्मी.
पाहिजे का?
हा गो, मायराच्या मम्मीला हा बोलताय.
मी संस्कृती दिदी पाहिजे का?
माझा.
बसून घ्या, बसा.
हा, बसा ना.
पूजा बसून घेऊ.
सनसनी.
बसा जाऊ, बसा जाऊ.
बसा ना.
कट्टी कोणाबरोबर?
हा, ते येऊन गाडी गाडी गावकरचे पण येऊन गेले ना.
हो, ते बोलवलंय.
जाऊया आता, आता जाऊया.
कोणी
मी घरी येऊ की नको हे सांग.
आई, आई, पुस्तक वाचले माहिती आहे.
तू ज्या ज्या जागेवर जाशील तिथे एकच.
अरे.
तू नाही.
लगेच चालली.
ते ते नाही दिसत आहे. आता मायराच्या मम्मीच्या घरी आम्ही, मायराच्या घरी.
अरे जरा शांत राहा. अरे बाबा.
ॲक्च्युली ना मी वाहन आणते, पण काय झालं ना, मी काल बाहेर गेलेले, मला उशीर बाजारात जायला भेटलं. मी येताना मग हे सगळं सामान तिकडून आणलं येताना.
सोड सोड.
अगस्त्याला देऊ काय?
डोसा.
हे खाली आहेत ना.
त्याला माहिती लक्षात ठेवेल तो.
असं गेले कुठे?
काय काय?
रांगोळी.
आया नाही नाही, दिली ना, दिली दिली.
आमचा हॅलो बघ.
अगं बोल ना. ती बघ व्हिडिओ
जोरात बोल, हॅलो बोल, हॅलो.
हे सगळे.
घे आता घे.
या ना.
चला.
संस्कृतीला काय दिली? I I I.
ही बा, ही बा, अगस्त्याच्या घर पे अगस्त्याची मम्मी स्वतः इथे उभी आहे. हा काय पूजा ताई आहे? हे बा थैली दाखवा, थैली. डायरेक्ट बाहेरून जेवण घेऊन डायरेक्ट. ही बा, ही बा.
साखर टेस्टी आहे ना? हो, मी पण टेस्टी हो.
काय चालू जरा.
हे दात. दीदी मागे फिर, मागे फिर, अरे मागे फिर ना. दीदीचा गजरा. काय पितीये? खीर. खीर पी तरी.
हे काय चाललंय? चला चल, चल, चल.
आराम करा, आराम करा.
पाय खाली घे.
काकी बसते.
नाही, मला भोकरला जायचंय ना त्यांच्याकडे. हा, म्हणून बाहेर गेले. आता हा, जायचंय.
बऱ्या आहेत ना?
हिला इकडेच ठेवून जा.
आहे ना?
जानूला राशील ना का जानू?
हॅलो.
ते इकडनं पडेल पटकन.
पोरी एका जागेवर बसतात.
पुढे आली वा. तिला आवडतं ना?
हो, आवडतं आणि लावायला पण आवडतं. आता काही लोकांना की आपण लावला रिटर्न लावतात.
लावून नाही देत तसं.
ना.
मी सगळ्यांच्या आधी जेवले ना, मला जेवायचं.
थैली लावून नाही घेतली का?
जेवला पण हळू जाऊन पळतोय कसा नुसता.
हो. काय लावलंय ना?
इथे लागलं ना सुग्रीव. ऐकतच नाही नुसतं पडत.
काय लागलं हो? हो.
ते काल लागलंय.
हीच एक दिवस ना बड्डेचं सांगायला आलेली. मला वाटलं काय आलम आलम बड्डेचं सांगायला आलेली, पण मी म्हटलं अजून काय बोलला नाही आलम, म्हटलं काय राहून तसंच राहिलं.
तुला?
नंतर मला समजलं.
नाही, तिला सांगितलं काकीने सगळ्यांना सांग म्हणून.
हो, अगरबत्ती आणा ना.
मग येते ना इथे जान्हवीला वगैरे सांगायला.
हा, म्हणून माझ्या पण नंतर नंतर माझ्या क्लिक
तुम्ही आलात ना
ते
झालं.
सांगायला?
अगरबत्तीच्या.
कुठे ठेवलं?
मला तर सांगायला आलो, दरवाजा बंद असेल मग सांगायला मायराचा बर्थडे आहे.
हा.
माझा आता आवाज बसलाय, उपवास आहे ना म्हणून.
नाही, बोला ना, चांगलं गाणं ते व्हिडिओ. बोला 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 बोला.
पाटल्या अर्धवट. जानू मेरी जान, मैं तेरी कुर्बान, तुम मेरा मैं तेरा सारा हिंदुस्तान, तुम मेरा मैं
मैं तेरी हूँ सारा हिंदुस्तान.
मी म्हटलं त्या परत येतील, पण त्या खाली उतरल्या घरी.
तेरी. खालीच गेला आवाज.
मी पहिलं चालली या कारणासाठी.
अगं
कशाला हे केलं ते? ठेव ना नंतर, आता ठेव.
सोच रहा था
काय मला
डोर बेल बजेगी और मैं कहूंगा, अरे सुनती हो भगवान, दरवाजे पर कोई आया है, दरवाजा खोलो.
बैठो.
वो कहेगी किचन में बिजी हूँ.
हे माझा व्हिडिओ काढला होतास काय पाया पडताना?
या
तू कधी पडली?
मग मी काय कधी पडली?
हे पूजा ताईचं घर, अगस्त्याचं.
हे बंद कर, हे आवाज बंद कमी कर.
हे काय?
आम्ही फोन मधून ऑपरेट करतो.
आता घरी जाईल.
हे तर बाजारात एवढे महाग होते, बापरे.
माझ्या गेल्या वर्षीचे अजून दोन आहेत मला वाटतं.
आहे ना, आहे माझ्याकडे पण आहे.
मी गेल्या वर्षी आणले होते, तेच आणले होते मी.
हो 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 हो, गेल्या वर्षी.
मी आणले होते ना गेल्या वर्षी होते.
काय करायचं जेवायला?
अगस्त्य.
उपवास?
प्रसाद घ्या आणि निघा.
हा, तो कडी लावून घेतोय. हा, बंद बंद करतोय बघा.
आम्हाला नको लावू दरवाजा.
हे बरं आहे, बोलायचं आणि कडी लावून घ्यायची बाहेर, नाही का? नाही काय दूध आहे? साखर दे जराशी.
किंवा आंब्याची पानं,
हो, लावू.
आता घरात पण आपण पूजा करतो ना, ते कलर
कारण ते अमृत आहे ना, आंब्याला अमृत म्हणूनच आहे ना, त्याचे पण लावू शकतो. कोण कोण नुसतं आंब्याची पानं लावतो, कोण खाऊची पानं लावतो.
अगं मस्त. हे कसं म्हणजे तो सेट बनवून.
कपडे वाळत घालायला.
मी गरबा शोधते ग काकी.
हा, ताईच्या इथे झालं.
यांना दे यांना.
मग आवाज का, आवाज काढा, जेवण आलाय तर.
अरे काठी घेऊन थांब.
मला कलर वेगळा दे ना.
परत गुलाबजाम.
का ग?
पेरू, केळी, बिळी सगळं.
समाप्त.